मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते आज नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यांना आता वितरित करण्यात आला. या योजनेअंतर्गत एक्क्याण्णव लाख पासष्ट हजार एकशे छप्पन्न शेतकऱ्यांच्या खात्यात हा लाभ वर्ग करण्यात आल्याची माहिती मुख्यमंत्री फडणवीस यांनी दिली. या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये अठराशे शेतकऱ्यांचा लाभ होणार असून त्यासाठी एकूण एक हजार आठशे ब्याण्णव कोटी रुपये निधी जमा करण्यात आल्याचं त्यांनी सांगितलं.
तर अखेर शेतकरी मित्रांनो, आता नमो शेतकरी योजनेबाबत आनंदाची बातमी महाराष्ट्र राज्यातील शेतकऱ्यांसाठी आलेली आहे. म्हणजेच आता नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता महाराष्ट्र राज्यातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात होणार आहे. पण शेतकरी मित्रांनो, काही शेतकरी नमो शेतकरी योजनेतून अपात्र देखील झालेले आहेत, त्याबद्दल सविस्तर अपडेट आलेली आहे आणि तारखेबाबतही सुद्धा सविस्तर अपडेट आलेली आहे. म्हणजे सर्व अपडेट्स तुम्हाला आता एकाच व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहेत. त्यामुळे ह्या व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुमच्या फायद्याच्या बातम्या सर्वात प्रथम आपल्या चॅनलवरती पाहायला मिळतात. तर शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी योजनेच्या आठव्या हप्त्याबद्दल जाणून घ्यायचं म्हटलं तर या हप्त्याची रक्कम नव्वद लाख एक्केचाळीस हजार शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार आहे. या हप्त्यामुळे अनेक शेतकऱ्यांना थोडासा आर्थिक दिलासा मिळणार आहे. सरकारने हप्ते नियमितपणे वितरित करण्याची प्रक्रिया अधिक सोपी आणि वेगवान केली आहे. यामुळे शेतकऱ्यांच्या दैनंदिन खर्चात सहजता येईल. तसेच योजनेतील लाभार्थ्यांची संख्या सतत तपासली जात आहे, जेणेकरून योग्य शेतकऱ्यांपर्यंत मदत पोहोचेल. भविष्यात या योजनेत सुधारणा करून अधिकाधिक शेतकऱ्यांना समाविष्ट करण्याचा प्रयत्न केला जाईल. तर आता जाणून घेऊया की नमो शेतकरी योजनेतून शेतकरी का वगळत चाललेले आहेत. तर शेतकरी मित्रांनो, या योजनेतून मोठ्या संख्येने शेतकऱ्यांना वगळले जाण्याचे मुख्य कारण म्हणजे सरकारने अलीकडचे लागू केलेले कठोर नियम आहेत. या नियमानुसार लाभार्थी निवडण्याची प्रक्रिया अधिक काटेकोर करण्यात आली आहे. त्यात मृत व्यक्तींचा समावेश असल्याची नोंद आणि एकाच व्यक्तीला दुहेरी लाभ मिळण्याची नोंद वगळण्यात आले आहेत. यामुळे अनेक शेतकरी या योजनेतून लाभ घेण्याच्या संधींपासून वंचित राहिले आहेत. नियम अधिक स्पष्ट करून लाभ वितरण्याची पारदर्शकता आणण्याचा सरकारचा उद्देश आहे. मात्र या कठोर अटींमुळे अनेक जण योजनेतून बाहेर पडले आहेत. शेतकरी मित्रांनो, अशा शेतकऱ्यांना आता लाभ मिळणार नाही. म्हणजे शेतकरी मित्रांनो, एक नवीन अट आणण्यात आलेली आहे, त्याचे नाव आहे कुटुंबातील लाभ, ज्यामध्ये ज्या कुटुंबामधील अनेक जणांना लाभ मिळत होता त्यांना आता फटका बसलेला आहे. म्हणजे एका व्यक्तीला रेशन कार्डावर आधारित लाभ दिला जाईल अशी अट ठेवण्यात आलेली आहे. यामुळे ज्या कुटुंबामध्ये नवरा आणि बायको दोघांच्या नावावर लाभ मिळत होता त्यांना आता फटका बसला आहे. या योजनेचा उद्देश योग्य लाभार्थ्यांपर्यंत मदत पोहोचवणे असला तरी अनेक पारंपरिक लाभार्थ्यांना या बदलामुळे त्रास होत आहे. काही कुटुंबांमध्ये लाभाची रक्कम कमी होत आहे किंवा पूर्णपणे वगळली गेली आहे. परिणामी या सुधारित नियमांमुळे शेतकऱ्यांमध्ये आता चिंता आणि असंतोष वाढला आहे. शेतकरी मित्रांनो, तुमच्या कुटुंबामधील देखील असे असेल तर तुमच्या कुटुंबाला देखील आता फटका बसलेला आहे, कारण तुमच्या कुटुंबाला आता रक्कम मिळणार नाही.
आणि शेतकरी मित्रांनो, I T R धारक शेतकऱ्यांना अधिक रडारवर घेण्यात आलेले आहे. म्हणजे I T R भरलेल्या शेतकऱ्यांवर आणि सेवा क्षेत्रात काम करणाऱ्या शेतकऱ्यांवर विशेष लक्ष देऊन कठोर तपासणी सुरू करण्यात आली आहे. या प्रक्रियेमुळे योजनेतून लाभ घेणाऱ्या शेतकऱ्यांची संख्या हळूहळू कमी होत चालली आहे. सरकारच्या मते हा उपाय चुकीच्या लाभार्थ्यांना वगळण्यासाठी आणि योग्य शेतकऱ्यांपर्यंत मदत पोहोचवण्यासाठी केला जात आहे. तथापि अनेक निष्ठावान शेतकरी या योजनेमुळे त्रासबद्ध झालेले आहेत. काही जणांना योजनेचा लाभ घेण्यासाठी अधिक कागदपत्रांची गरज भासत आहे. यामुळे लाभ मिळण्याची प्रक्रिया पूर्णपणे कठीण झाली आहे. म्हणूनच शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी योजनेच्या आठव्या हप्त्याची रक्कम मिळण्यास उशीर होत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता आपण जाणून घेऊया की नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता कधीपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, याची उत्सुकता सध्या सर्व शेतकऱ्यांमध्ये आहे की नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता कधी जमा होणार आहे. तर सध्याच्या राजकीय परिस्थितीचा विचार करता आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचा विचार करता निधीची वितरण प्रक्रिया थोडी लांब होणार आहे. म्हणजेच डिसेंबरच्या दुसऱ्या किंवा तिसऱ्या आठवड्यात शेतकऱ्यांच्या खात्यावरती ही रक्कम जमा होऊ शकते. म्हणजे शेतकरी मित्रांनो, आता फक्त पाच सहा दिवस थांबण्याची वेळ आहे आणि रक्कम जमा करण्यात सुरुवात होणार आहे. शेतकरी मित्रांनो, सर्व शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आपलं चॅनल घेऊन आलेलं आहे. म्हणूनच आता सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.